मुक्ताईनगर येथे चोवीस वर्षीय तरुणाचा खून मुक्ताईनगर शहर हादरले मुक्ताईनगर शहरातील विशाल उर्फ विष्णू गणेशगीर गोसावी या चोवीस वर्षीय तरुणाचा शनिवारच्या रात्री दोघा मित्रांनीच खून केल्याची घटना घडलेली आहे प्रेम प्रकरणातून सदर घटना घडली असल्याची प्राथमिक माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी सुभाष ढवळे यांनी दिली या प्रसंगी पोलीस उपविभागीय अधिकारी सुभाष ढवळे या संदर्भात संपूर्ण माहिती देत आहे बघा ढवळेसाहेब काय म्हणताय मुक्ताईनगर तर मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला काल एक इसम विशाल गणेशगीर गोसावी वय चोवीस वर्ष हे हरवल्याची तक्रार त्याच्या नातेवाईकाने दिली होती मग ती तक्रार आम्ही आमचे पोलीस हवालदार सुरवाडे यांच्याकडे दिली होती मग सुरवाडे यांनी चौकशी करत असताना लक्षात आलं की तो दुपारी त्याचा एक मित्र आहे ऋषिकेश आत्माराम धनगर याच्यासोबत होता मग त्या ऋषिकेश आत्माराम धनगरला बोलावण्यात आलं त्याच्याकडे विश्वासात घेऊन तपास केला चौकशी करता करता त्याने सांगितलं की मी आणि माझा भाऊ आणि तसेच हा जो हरवलेला इसम आहे विशाल गोसावे आम्ही शिरसाळ्याचा ग हनुमान मंदिराला गेलो होतो आल्यानंतर आम्ही तिथे दारू प्यायला बसलो होतो आणि तिथे झालेल्या भांडणामध्ये आम्ही जाकूने वार करून त्याला मारलेला आहे दुसरं आरोपीचं नाव काय सांगितलं दुसरा आरोपी त्याचा भाऊच आहे आकाश आत्माराम धनगर आहे हा ही घटना नेमकी कुठे घडली ही घटना घडलेली आहे आर आ, वर, रु, थे थे। नहीं। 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 आर कॉलनी आहे म्हणजे मुक्तायनगर बोधवड रोडवर त्या रुंदावन हॉटेलच्या अगोदर ओके तिथे मोकळी गार्डन आहे त्या गार्डन मध्ये ते दारू प्यायला बसले होते आरोपी ताब्यात आहेत गुन्हा दाखल करायची कार्यवाही चालू आहे मग आम्हाला ही माहिती मिळाल्यानंतर तो खरं सांगतोय की खोटं सांगतोय मग आम्ही दोन पाच बोलावलं आम्ही सर्व गेलो आणि ते तिथे मृतदेह मिळून आलेला आहे त्याच्यामुळे आता पंचनामा आमचं काम केलेलं आहे पंचनाम्याचा गुन्हा दाखल करायचं काम चालू आहे काहीतरी एका प्रेम प्रकरण होतं परंतु सविस्तर माहिती अजून आमच्याकडे पोहोचलेली नाही पण प्रेम प्रकरणातून झालेलं आहे एवढं नक्की आहे नाही हे प्रकार आहे हा वैयक्तिक भांडणातून झालेला प्रकार आहे यामध्ये कुठलंही राजकारण नाही कुठलाही पक्ष नाही वैयक्तिक फक्त मुला मुलांचे एका प्रेम प्रकरणातून झालेलं भांडण आहे त्याच्यामुळे आरोपी ताब्यात आहेत त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई कठोर कायदेशीर कारवाई पोलीस करणार आहेत त्यामुळे त्याच्यामुळे मो, जनतेने याच्यामध्ये अजिबात तणाव घेण्याची गरज नाही आणि शांतता शांतता राखण्याची चालेल धन्यवाद लाईक कॉमेंट शेअर करा वाडेकर सिन्फो न्यूज जय हिंद जय महाराष्ट्र